नमस्कार. आज पौष शुद्ध सप्तमी, संत एकनाथ यांचा अभंग आपण पाहणार आहोत. जीवाजीचे कारभारी काम क्रोधादी अधिकारी, मना वाटेल तैशा परी गावात नाचवी की जी मायबाप. जीवाजीचे न चले काही मानाजी देती ग्वाही, दंभाजीची भलभलाई सहज जावी की जी मायबाप. संत एकनाथांनी अनेक ठिकाणी रूपकांच्या द्वारा प्रापंचिकांना पारमार्थिक उपदेश केलेला आहे. त्यातलाच एक प्रकार म्हणजे वरील रचना. पूर्वी ग्रामसंस्था म्हणजे उत्कृष्ट लोकराज्यच असायचे. प्रत्येक गाव सुखात असायचं, मुख्य सरकारही असे. त्याचा या ग्रामसंस्थेवर विश्वास असायचा, प्रजेचाही सहभाग असे. एकनाथ महाराजांच्या काळी ही संस्था खालावली असावी. त्यांनी या ग्रामसंस्थेचे शरीर संस्थेवर रूपक करून मुसलमानी अंमलातील अप्रामाणिक अधिकारी वर्गावर प्रकाश टाकला आणि आपला पारमार्थिक उपदेश लोकांच्या पुढे ठेवला. ज्ञानी भक्त एकनाथांनी नरदेहाचे सार्थक व्हायचे असेल तर ईश्वर भक्ती रूपकाद्वारे प्रतिपादली. शरीररूपी गावामध्ये जिवाजी पंत ठाणेदार असून त्याचे शिवाजी पंताकडे लक्ष नाही, म्हणजे जीवाचे पारमार्थाकडे दुर्लक्ष आहे. सद्विचाररूपी जनार्दनाचा महार जीवाजीकडे येऊन सर्व कामाचा अहवाल मागतो. या महाराने ठाणेदाराला त्याच्या गावाच्या वस्तीवर कसे काय चालले आहे हे पाहायला धन्याने पाठवल्याचे सांगून सर्व जणांची वागणूक कशी आहे याची माहिती काढायला सांगितले. त्यांनीच मला माहिती दिली की आम्ही जिवाजीस एका गावाची ठाणेदारी दिली, पण तो अप्रामाणिक असून मिळालेला वसूल खाऊन जातो आणि बराच वसूल बुडवतो पण. तेव्हा बाबा रे, तुझे हे वागणे बरे नव्हे, योग्य रीतीने वाग, हा निरोप घेऊन मी आलोय. तेव्हा जिवाजीने वस्तुस्थिती समोर ठेवली. खरे तर जीव आणि शिव दोघेही समान अधिकारी, पण जिवाजीने दुसऱ्या अधिकारी शिवाकडे दुर्लक्ष करण्याने त्याचे महत्त्व वाढले, त्याचीच वहिवाट झाली. पुढे तो आपल्या हाताखालच्या लोकांच्या पूर्ण ताब्यात गेला. स्वतः तोही विकारांमध्ये निमग्न झाला, त्याचा विवेक नष्ट झाला. तो स्क्रैन बनून निजरूपाला विसरला. काम आणि क्रोध हे त्याच्या हाताखाली काम करणारे, पण त्यांना फाजील महत्त्व दिल्यामुळे जीवाजीसच त्याच्या कलाने जावे लागू लागले. ते मनाला येईल तसा व्यवहार करू लागले. गावामध्ये त्याचेच महत्त्व वाढले. त्याने अक्षरशः निर्लज्ज नंगा नाच सुरू केला. जीवाला काहीच करता येईना. मान व दंभ हे आणखीन दोन अधिकारी, त्यांचीही चाल चलणूक ठीक नव्हती.
अहंकार दंभाच्या आहारी गेल्याने जीवाला किंमत राहिलीच नाही. तो देह भ्रामक सुखात राहिल्याने दुःखच भोगू लागला. एकनाथांनी शरीरात वास करणाऱ्या या षडविकारांच्या स्वाधीन झालेला जीव दुःखच भोगतो हे मार्मिकपणाने सांगितले. शिवाकडे दुर्लक्ष केल्याचा तो परिणाम होता. जीवाने वेळीच विकारांवर अंकुश चालवायला हवा. जीवाला हित व्हावे वाटत असेल तर सद्विचाररूपी महाराने दुःख परिहारासाठी सांगितलेला भक्तीचा काढा घ्यायला हवा. तो एक निर्वाणीचा उपाय. सद्विचाररूपी महाराकडून जीवाला उपदेश देणाऱ्या नाथांचे महारांवरील प्रेम व्यक्त होते. त्यांचा शूद्रांकडे पाहण्याचा सहिष्णू आणि उदार दृष्टिकोनही व्यक्त होतो. विषय अध्यात्माचा असला तरी एकनाथांचा सामाजिक दृष्टिकोनही प्रकट झाला आहे. कायापूर, देहगाव किंवा शरीराबादचे सुभेदार जिवाजी पंत आणि ब्रह्मपुरीचे सरकार आत्माराम पंत या दोघातील पत्रव्यवहारही अशाच रूपकातील प्रसिद्ध असून तो वाङ्मयीन दृष्ट्याही मोलाचा आहे. त्याची इथे मात्र आठवण होते. संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, मन मारुनी डोळा लेईल, काळेपण मिरविले रूप त्याचे. धन्यवाद. मी पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.